नमस्कार, Vanita's Kitchen मस्त खाऊमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय झणझणीत असा बटाटा आणि टोमॅटोचा रस्सा. तर त्यासाठी काय काय साहित्य लागते ते एकदा आपण बघू. आता आपण बटाट्याचा रस्सा बनवतोय. पहिला कुकरमध्ये मी तेल घालून घेते. दोन बटाटे घेतलेले आहेत तासून, इथं दोन टोमॅटो, एक मोठा कांदा, थोडंसं लसूण आणि इथे कढीपत्ता. तर आता तेल तापलं की आपण ह्यातच फोडणी घालायची. आपल्याला आपलं मोहरी घालू. मोहरी छान तडतडली की आपण जिरे घालतोय, थोडंसं हिंग, कढीपत्ता, लसूण, तिखट. यातच आपल्याला कांदा चिरलेला आहे तो घालूया. कांदा घालूया आता आपण. तसंच राहू. टोमॅटो, हळद, गरम मसाला थोडासा, थोडा माझ्याकडे भाजीचा मसाला आहे. आता आपण ह्याच्यात बटाटे घालूया. आधी छान ढवळून घेऊ. आता आपल्या चवीनुसार मीठ घालायचं आहे. पुन्हा आपण हे सगळं मिक्स करून घेऊ. बटाट्याचा रस्सा आहे तर आपल्याला पाणी आपल्या गरजेनुसार घाला. तुम्हाला जसं वाढवायचं असेल प्रमाण तसं वाढवू शकता. आता ह्याच्यात मी शिट्टी झाल्यानंतर ह्याच्यावरती आपली भाजी रेडी झाली की हिरवी कोथिंबीर घालणार आहे. आता आपण ह्याला शिट्टी आणू, एक दोन शिट्ट्या काढून घेऊ.
तर अशा प्रकारे आपला टोमॅटो आणि बटाट्याचा झणझणीत रस्सा तयार झालेला आहे. मी वरून कोथिंबीर ह्याच्यावर घातलेली आहे, बारीक चिरून कोथिंबीर घातलेली आहे. तर तुम्हाला माझ्या अशा रेसिपीज कशा वाटतात त्या मला नक्की कमेंट्समध्ये लिहा आणि माझ्या अशा रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.